श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानची यंदाची मोहीम सुरतेची स्वारी, दोन फेब्रुवारी रोजी, नितीन चौगुले यांची माहिती. श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानची यंदाची मोहीम दोन फेब्रुवारी रोजी होत आहे. सुरतेची स्वारी असं या मोहिमेला नाव देण्यात आलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट केली नव्हती, तर ती स्वारी होती. हा इतिहास सर्वांना सांगण्यासाठी मोहीम सुरतचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोहिमेसाठी राज्यभरातून पाच हजार शिवभक्त सहभागी होणार आहे. सुरतमधील अंबामाता मंदिरात महाआरती करून मोहिमेची सुरुवात. युथ फॉर गुजरातचे प्रमुख जिग्नेश पाटील यांची मोहिमेला प्रमुख उपस्थिती असणार आहे. या मोहिमेदरम्यान सुरतेची स्वारी या विषयावर अनेक अभ्यासक सगळ्यांना सुरतेच्या स्वारीची कधी न ऐकलेला इतिहास सांगणार आहेत. एक फेब्रुवारी रोजी SANGLI मधून रेल्वेने सर्व शिवभक्त मोहिमेसाठी रवाना होणार असल्याची माहिती श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान प्रमुख नितीन चौगुले यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांनी स्थापन केलेलं हिंदवी स्वराज्य आणि नंतर त्यांचे विचार घेऊन त्यांच्या मावळ्यांनी हिंदवी स्वराज्य सेनेनं केलेला पराक्रम हा महाराष्ट्रपुरतं मर्यादित नसून पेशावरपासून तंजावरपर्यंत आणि अटकपासून कटकपर्यंत या सगळ्या हिंदवी स्वराज्याचा म्हणजे मराठा साम्राज्याचा विस्तार झाला होता. म्हणून महाराष्ट्रातील मराठ्यांचा, महाराष्ट्रातील हिंदवी स्वराज्य सेनेचा इतिहास हा महाराष्ट्रपुरतं मर्यादित न ठेवता संपूर्ण देशभर झालेली घडामोड ही विश्वाला सांगण्यासाठी आम्ही दरवर्षी ही मोहीम आयोजित करतो. गेले दोन वर्ष आम्ही मोहीम पानिपत, मोहीम गोवळकोंड्याचं आयोजन केलं होतं. हजारो शिवभक्त महाराष्ट्रातून या मोहिमेमध्ये सहभागी झाले होते. यावर्षी आपण मोहीम सुरत, सुरतेची लूट नव्हे तर सुरतेची स्वारी अशी मोहीम आपण आयोजित करतोय. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट केली नव्हती तर हिंदवी स्वराज्याचं झालेलं नुकसान, या औरंगजेबाने शाहिस्ते खानाने जे नुकसान केलं होतं ते भरून काढण्यासाठी शाहिस्ते खानाच्या लाल महलमध्ये घुसून बोटं छाटल्यानंतर जी पहिली मोहीम घेतली ती मोहीम सुरत होती. बहिर्जी नाईक हिंदवी स्वराज्याचे त्यावेळचे गुप्तचर प्रमुख यांनी जे एक वर्ष सुरतमध्ये राहून जे नियोजन केलं होतं ते नियोजनामध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेच्या सामान्य जनतेला हात सुद्धा न लावता, धक्का न लावता औरंगजेबाला त्या ठिकाणी लुटलं होतं. औरंगजेबाचा सना सेनापती सुभेदार इनायत खान हा त्या ठिकाणी होता, त्याला लुटलं होतं आणि त्याचबरोबर इंग्रज आणि पोर्तुगीजांकडून त्या ठिकाणी नुकसानीची भरपाई केली होती. अशी मोहीम ज्या मोहिमेचं सुरतेची लूट असं नाव आहे ते खोडून काढून सुरतेची स्वारी आणि तो खरा इतिहास जगासमोर आणण्यासाठी, त्या इतिहासाला उजाळा देण्यासाठी, आपल्या छत्रपतींचा पराक्रम हा जगाला सांगण्यासाठी आपण या मोहिमेचं आयोजन केलेलं आहे.
ही मोहीम यावर्षीची रविवारी दिनांक दोन फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजता सुरतमधील गोपी तलाव या ठिकाणी जे महाराणा प्रतापांचं स्मारक आहे याला अभिवादन करून भग-, छत्रपती श्री शिवाजी महाराज ज्या अंबामाता मंदिरमध्ये दर्शनाला जात होते त्या अंबामाते मर-, मंदिरामध्ये आम्ही महाआरती या ठिकाणी करणार आहोत आणि तेथून चालत, अ, करणी माता चौक या ठिकाणी जे शिवस्मारक आहे त्या शिवस्मारकाजवळ महा-, महाराजांना अभिवादन करून या मोहिमेचा समारोप होणार आहे. या मोहिमेसाठी गुजरातचे, अ, युथ फॉर गुजरात असं संघटन असणारे जिग्नेशजी चंद्रकांत पाटील हे प्रमुख पाहुणे या ठिकाणी असणार आहेत. त्याचबरोबर, अ, Sameerji Wankhede, D G T S Chennai additional commissioner हे, अ, समीरजी वानखेडे आणि त्याचबरोबर त्यांच्या पत्नी क्रांती रेडकर या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. त्याचबरोबर छत्रपतींवर दगाफटका झाल्यानंतर ज्या, अ, इनायत खानाच्या वकिलाला हात छाटला ते येसाजी कंकांचे वंशज सिद्धार्थजी कंक हे सुद्धा आपल्या या मोहिमेमध्ये उपस्थित असणार आहेत. आपण सगळ्यांनी सर्व महाराष्ट्रातील, अ, शिवभक्तांनी या मोहिमेमध्ये सहभागी व्हावं असं मी विनम्र आवाहन आपणा सगळ्यांना करत आहे. महाराष्ट्राबरोबरच.
Bureau report, S B N Marathi, Sangli.